सप्ते हो, मग तुम्हाला एक सांगायचंय, आपल्या साहेबाचा पार प्रचार असा गावभर दणदणीत झाला पाहिजे.
तुझी आई लय खवळन बाबा.
आई खवळण की आई खवळण का नाही खवळण मी बघून घेईन, पण तुम्ही कुठं हलायचं नाही. औंदा आपले साहेबच निवडून आले पाहिजेत. तुम्ही चला, मी आहे तुमच्या मागे. चला हो चला. आहे ए आहे, अरे भारी ये, ये भारी.
काय रे?
<laughs> मीच आहे. एक काम होतं.
काय होतं?
जेवलीस का?
मला 12 वर्षातून विचारायलाच बाप्पा आल्या आल्या.
हा, ते माझे मित्र आहे, पुढे पुढे.
पोरं कोण आहेत संग? हा.
पुढे माझे मित्र आहेत ते. दोन आहेत ना, आहेत आहेत. एक काम होतं. साहेबांनी पाठवले, आपल्या साहेबांना आपल्या.
आपले साहेब ते तुझे साहेब असते, मुहा साहेब कोणी नाही.
ते इलेक्शनला उभं राहिलेत ना.
हा.
मग ते म्हणले की औंदाच्या वर्षी आपलं सीट लागलं पाहिजे ना, आपलाच नंबर आला पाहिजे. आणि हे बघ, हा त्यांनी मला म्हणले की तुझ्या आईला सांग ही फुली दाबायला, नाहीतर दाबायची नाही, ही इकडची ही नाही दाबायची, ही दाबायची, मग ती साहेब ती फुली आपल्या साहेबाला पडेल. हा ही ही हा.
तुला सांगते, तुझ्या साहेबाला सांग, तुझ्या मित्राला बी सांग.
हम्म, हम्म. हा.
काळ्याची पांढरी झाले मत देऊ देऊ. मी हाय त्याच घरात हाईन, तू हाईस तिथंच हाईस.
पण हा हा हा. पण अरे
तो हा साहेब काही सांगू दे, फुली आम्ही कोणती दाबू दे, तुझ्या साहेबाला मत जात नाही, तिसऱ्या साहेबाला जात बाबा ते मत. त्याच नको सांग.
कसं जाईल?
अरे ती मशनीवर हाई, पहिलं चिट्यावर मत होत, आता त्या मिशनीवर मत हाई. तू काय मला सांगायलास कोंडा?
अरे पण नाही, ऐक ना, हीच फुली दाबायची, ह्या फुली
अरे कोणती दाबू दे, मला ह्या साहेबाची नाही दाबायची आणि मला त्या साहेबाची नाही बांधायची, दाबायची ती फुली.
आता बघ ना, जर साहेब ह्या वर्षी निवडून आले तर काही
माय बारेच देणार हो, बारेच देणार ते बाप्पा, ते बारेच देणार.
त्यांनी सांगितलंय त्यांनी, नाही का बैठक बसली होती.
काय बैठक बसत नाही त्याच्यात, पुराणा गारीन कुठं आलाय मागत करी त्याच्यात सुद्धा हे व्हायना. तेच इकडून निवडून येतात आणि तिकडे जातात, तिकडून निवडून येतात आणि तिसरीकडे जातात. आणि तू सांगायला की आता विकास करणार, कशाचा विकास आणि कशाची प्रगती सांगायला लागलास तू?
त्यांनी
आपण हाय तिथंच.
ते नाही.
अरे बाबा कोंड्या, तुला सांगायले, तू त्या लोकांचा कार्यकर्ता होऊ नको रे, तू घरातला कार करता धरता होय जरा. तुला निवडच कळ नाही. आणि हे पोरं कोण हाय तर तू त्याला हिडवायला लागलास मिसरुडे पोरं, त्याच्या नाकावरचं होटावरचं दूध वाळ नाही, त्याला प्रचाराला घ्या निघलास वैर घेऊन. हा अरे ह्या प्रचाराचं काय खरं नसतं रे, यासनाला लावतेत लोक, दारूची सोय तुमची करीत असते.
जाऊ नका, जाऊ नका. नाही, दारू पित नाही मी. त्यांनी आता त्या दिवशी भाषण होतं, कडकडीत भाषण मारलं साहेबांना आपल्या, आणि म्हणले की ह्या वेळेस प्रत्येक वर्षासारखं मी आता म्हणले बोगस बोलत नाही, आता नुसतं पोकळं आश्वासन देणार नाही.
हम्म. हम्म.
निवडून आलो की पहिले गावातले कामं करणार, गावातले रस्ते, गावातले काय म्हणतात दारूबंदी म्हणा किंवा गावातले पाण्याचे प्रश्न, सगळे प्रश्न सोडणार, त्यांना हिरी देणार, काय म्हणतात ना ते शेततळे देणार सगळ्यांना.
हम्म.
माझा शब्द खोटा ठरायचा नाही, त्यांनी असं भाषणामध्ये कडकडून सांगितले सर गावाला सर.
अरे आजवर तसेच भाषण सरे लोक करीत आलेले तर ह्या डोसक्यात तरी कवा घुसायचंय? त्याच्या भाषणाला बळी नकुरा पडू. काय खरं नाही त्याचं, काय खरं नाही. सरे सारखेच आहेत. देश स्वतंत्र झाला तसं ह्यायचं तेच आहे, तेच श्रीमंत, त्याच्याच पिढ्या, त्याच्याच लेक, त्याच्याच सुना, त्याच्याच बायका, त्याच्याच सगळे.
अरे
तर आपलं कुणी नाही. तू नुसता कार्यकर्ता होऊन फिरू नको ना. तू म्हण ना मला जिल्हा परिषद सदस्य करा नाही तर सभापती करा.
अरे
का तुला गावातले आहेत ना सरपंच ते काम करायला, ते आमदार खासदार झाल्यावर ते हे व्हायला लागलाय वय? हा, अरे निधी सुद्धा आलेला वापस पाठवतात आपल्या जिल्ह्याचे खासदार. ते काय निवडून देते आणि त्याला काय निवडून द्यायचं? तू चालला सांगायला मला मत करायला.
अरे
अरे खर्चिलाय का त्यानं? गेल्या 10-15 वर्षातला निधी आलेला होता ना, पैसा लाखावर येतय ना.
मग खर्चित नाहीत का, काम करीत नाहीत का?
अरे वापस पाठवत येत. त्याचा अभ्यास केलास का? त्या बचत गटातून आम्हाला कळत आहे म्हणून माहित आहे. आणि नुसता हिंड प्रचार करीत.
नाही. अरे अरे आज किती दिवस झाले नुसती बोकडं कापी तिथं आणि पब्लिकला खायला घालते, बघ ना किती चांगले आहेत ते.
अरे एक दिवस बकरे कापते ना, हे हायतवर निवडणूक हायतवर कापते.
सगळी सोय आमची आमची सगळी सोय करतात ते.
हो सगळी सोय हाय. हो हो, तुम्हाला पुन्हा पोरी सुद्धा पुरविते, त्याची सगळी सोय करते तुमची.
हा.
आता सध्या खाण्या पिण्याची, उठण्या बसण्याची, निजण्या बसण्याची सरी करते. रोजगाराची करतेत का? अरे घरात सिलेंडर आणलेस का भरून? 300 रुपयाचा सिलेंडर किती रुपयाला झालाय? 1200 आणि 1300 रुपयाला निघला. चालला सांगायला, प्रचार करायला लागलाय दलिंद्र मायका.
नाही. बरं
आणि तुम्ही याच्या माग का म्हणून हिंडायला ते बाबा? हो काम हिंडायला तुम्ही याच्या माग
तू तू त्यांना काम भडकी तीस, आमचं चांगलं काम चाललेलं बिघडवतो का तुला?
यायला काम भडकीतीस. माय काय युवा नेता काय कार्यकर्ता होऊन फिरायलाच पोरं घेऊन.
हे म्हणले
तुला घरी मा एवढी चिंदी एकीकडे.
अरे निवडून आलाच पाहिजे आमचा आमचा मालक, आमचा मालक.
हो कोण? हो तुमचा मालक. मालक झाला का तू? त्याच्या घरी काय साला हायस काय?
मालक नाही साहेब, मोठे साहेब.
हा मोठे साहेब.
अरे बाबा ते कोणत्या पोरला आहेत ते? एवढी पब्लिक सांभाळणं काय जोक आहे काय? चला पोरा हो, हिला काय, हिला बडबड करायचं सवय सवय.
हो मला काहीच येत नाही, मला काय कळत आहे बाबा? सर तुलाच कळत आहे, इलेक्शन तुलाच कळत आहे, तुला प्रचार तुलाच कळत आहे, तुला महागाई तुलाच कळत आहे, तुला रोजगार द्यायना सरकार तुला ते कळत.
नाही
हा दिसता फिर बकऱ्याचे मटण खात, कोंबड्याचे मटणे खात, दारूच्या बाटल्या वाटीत फिर दलिंद्रिया.
नाही, ही अशीच बोलते का, तिथं नका म्हणावं घेऊ तुम्ही.
हो मनावर घेऊन नका. माहित कशाला, फक्त मला घेऊन जाय ना मत करायला.
ते मी तुलाच नाही रे मत करायला, तुला तुला कळायचं नाही ते बटन.
हो मला कसं कळलं? तुझ्या बेवड्या बापा संग संसार इतक्या लोक केला ते मला कळलं, तुला जन्म द्यायचं कळलं, आणि हेच कळा नका मला सरकार निवडून द्यायचं.
नाही पण कसं आहे, इलेक्शनचं असतं हे, एक एक मत लय महत्वाचं आहे, एक एक.
अरे माहित आहे, माहित आहे, आम्हालाच माहित आहे रे. इलेक्शन मध्ये मत महत्वाचे असते तर चांगले असतात मत, कारण तुम्हाला माहित असतंय कुणाला खाली घ्यायचं आणि कुणाला निवडून द्यायचं. तर पण सर पैशावर मत चाललंय ना सर, त्याच्याच पिढ्या आहे तर यायला निवडणुकीला. आणि तू निघला प्रचार इथं कर माझ्याजवळ. हाय का वावराचं काय हाय का तुला ध्येय धोरण?
बरं. नाही, गेलतो ना काल, येडा मारून येडा करून आलो ना.
हो. बापाला आणायचंच ना दोन चार बाटल्या द्यायला फुकटातल्या.
हाय, काढून ठेवलेत ना मी. हा. ते म्हणले की तुझ्या बापासाठी पण दोन चार घेऊन जा, घरी बसून, बाहेर नको निघून देऊ, घरी बसून पाजेव.
गाडून हो माहिती. हो. पण पाजा आणि आम्हालाच निवडून द्या.
पण आहो त्या तुला माहिती आहे ना त्यांना घेतल्याशिवाय जमत नाही. मग आता बाहेर तमाशा करण्यापेक्षा घरी बरं आहे ना.
मग मला एवढा त्रास झाला, मी तर किती पेऊ?
अगो
मी पेऊ का मग? मला होतोय त्रास तर जमत नाही तर बायका.
होय बरं, हो, बायका दारू पितात काय बायका? कसं बोलतीस तू, तुला कळतंय का?
हो. अरे असं म्हणून तर आम्हाला घरात बसविलंय तुम्ही.
कामाचंच बोल ना तू फक्त.
कामाचा त्याला मारतोय कोणता मला काय, त्याला निवडून नाही द्यायचं, त्याला निवडून नाही द्यायचं. तुला सांगायला लागले, तू कुणाचा प्रचार कर, त्या बघ ह्याचा प्रचार कर आणि दुसऱ्याला मत कर. काही हे न देत नाहीत काय नाही.
मी पण
हो तू पण, तुला सांगते मी.
ह्याचा प्रचार करायचा आणि दुसऱ्याला मत करायचं.
आता ते दुसऱ्या एका पक्षातून निवडून येऊन तिसऱ्या पक्षात नाहीत का जात? त्या गुवाहाटीला कुठेतरी जातात ना खोके बिके घ्यायला.
जातेत ना, जातेत ना.
हा मग तसं करायचं.
अरे एवढले घोटाळे करून
अरे मतदार पण हुशार असले पाहिजे आपण.
झालं काय, आता मी व्हिडिओ बघितला. अरे एवढे घोटाळे करून ते करून त्याच पक्षाला नावं ठेवून आधी आता त्यांच्याच पक्षामध्ये चाललेत लोक.
आता कळ मी का म्हणून बडबड करते ते.
आता हो
अरे आपल्याला जनतेला मूर्खात काढते तर मतदाराला मूर्खात काढते.
हा
मतदारांना हुशार झालं पाहिजे. म्हणून ह्यानं जरी तुला प्रचाराला पाटील असलं तरी तिसऱ्याचा प्रचार करायचा.
बरोबर आहे.
एखादा अपक्ष असल्याला चांगला द्या निवडून.
म्हणजे अंधारातून.
हो निवडून द्या. मत अंधारातलंच असतंय, उजिरात प्रचार करायचा असतो ना अंधारात तिसऱ्याला निवडून द्यायचा असतंय.
बरोबर आहे. तुम्ही पण हेच करा, कारण की आमची आई अडाणी जरी असली तरी तिने आपल्यापेक्षा खूप उन्हाळे पावसाळे जास्त खाल्लेले आहेत.
हो लय पावसाळे खाल्ले.
बरोबर आहे, बरोबर बोलती आई. मी इथं नव्हतं यायला पाहिजे असा प्रचार करत घरी, पण
तू पक्षाचा प्रचार माझ्या घरी घरी घेऊन यायचं नाही, पोरायला सुद्धा आणायचं नाही.
नाही नाही आणत.
ह्याच्या मागं लागू नका.
आणि हाय
ह्यो हे काय नाही बघा, तुम्हाला पुढं करणं आणि मागून पैसे घेऊन तुम्हाला काय हे करायचं नाही. पैशावर मतदान देणाऱ्याचं काय खरं नसतंय, त्याच्यामुळे तुम्ही याच्या मागं लागू नका.
अरे
ह्याला पुढं घालू नका, ह्याच्या संकटच राहा नाही तर ह्यो पैसे घेऊन तुम्हाला नुसता बिर्याणीवर याच्यावर त्याच्यावर मटणावर ठेवून ते पोरगं. त्याच्यामुळे याच्या नादी नका लागू.
आपण चला आता, चला ये ए!
चला व्हा बाहेर, प्रचाराचे कागद घेऊन येऊ नका. चला व्हा तिथे, चला व्हा तिथे. मागे यायला लागला दलिंद्र यावं. चला व्हा.
ह्याच्यासाठी आणलं का आम्हाला इथे? जाऊ दे, तुम्ही चला. काय कळतं तुम्हाला?